नमस्कार मित्रांनो, मी Dayanand Nene, न्यूज मेकर्स या आमच्या नव्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल लागले आणि आम आदमी पार्टी आणि अरविंद केजरीवाल जे गेले दहा वर्ष दिल्लीमध्ये सत्तेत होते, तर जनतेने त्यांना नाकारलं आणि ते सत्तेच्या बाहेर गेले. त्याचप्रमाणे सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचं दिल्लीमध्ये पुनरागमन होत आहे. या लागलेल्या निकालांमध्ये भारतीय जनता पार्टीला सत्तर जागांपैकी सत्तेचाळीस जागा मिळून कम्फर्टेबल मेजॉरिटी त्यांना मिळालेली आहे. आम आदमी पार्टीला तेवीस जागा मिळाल्या आहेत. गेल्या वेळेला त्यांना बासष्ट जागा होत्या, खूप मोठी मेजॉरिटी होती, पण ह्या वेळेला जनतेने त्यांना सपशेल नाकारले, त्यांना फक्त बावीस जागा मिळाल्या आहेत, म्हणजे त्यांच्या चाळीस जागा कमी झाल्या, ज्या डायरेक्ट भारतीय जनता पार्टीच्या वाढल्या. काँग्रेस जो तिसरा पक्ष मुख्य धारेतला या निवडणुकीमध्ये होता, त्याला गत दोन निवडणुकींप्रमाणे आपलं खातंही उघडता आलं नाही आणि काँग्रेसला शून्य जागांची हॅट्रिक ह्या वेळेला काँग्रेसनी साधली. ही नामुष्की काँग्रेसवरती आली. ह्याचं मुख्य कारण म्हणजे राहुल गांधी आणि प्रियांका गांधी यांचा जो हवेतला प्रचार दिल्लीमध्ये चालला होता आणि उलटसुलट तोंडाला येईल ते बरळायचं, ग्राउंड रियालिटी काही माहिती नसताना वाटेल ते दावे करायचे, जाती जनगणना करू वगैरे अशी विभाजन करणारी, समाजाला विभाजन विभाजित करणारी घोषणा त्यांनी केल्या. या सर्व गोष्टी दिल्लीच्या जनतेने पुन्हा एकदा नाकारून दिल्या आणि काँग्रेसला शून्य जागांवरतीच कायम ठेवलं. अरविंद केजरीवाल ही निवडणूक का बरे हरले? या सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आम्ही तुम्हाला सांगतो, जानेवारी पंधराला मी जो सर्वे केला होता दिल्लीचा, तर त्यामध्ये आम्ही सांगितलं होतं की आम्हाला अरविंद केजरीवाल यांच्या आप पक्षाला पंचेचाळीस टक्केपर्यंत मतदान होईल आणि भारतीय जनता पार्टीला त्यावेळेला जे दिसत होतं चाळीस टक्क्यापर्यंत मतदान होईल आणि जवळजवळ सहा ते सात टक्के व्होटर हा फ्लोटिंग व्होटर होता. आणि त्यावेळेला आम्ही सांगितलं होतं की हा फ्लोटिंग व्होटर ज्याच्याकडे जाईल तो पक्ष ही निवडणूक जिंकेल. झालं आहे काय, पंधरा जानेवारीपर्यंत ड्रायव्हर सीटमध्ये असलेली आम आदमी पार्टीनी असं काय केलं की पुढल्या एक महिन्यामध्ये लोक त्यांच्या एवढे विरुद्ध गेले आणि त्यांना एवढा मोठा पराभव पत्करावा लागला.
लक्षात घ्या, अरविंद केजरीवालांना जसं जसं भारतीय जनता पार्टी आपल्या टफ फाईट देते याची जाणीव व्हायला लागली त्यावेळेला अरविंद केजरीवालांचा तोल सुटला. त्यांनी सगळ्यात मोठा आरोप भारतीय जनता पार्टीवर जो केला की भारतीय जनता पार्टीचं हरियाणातलं सरकार जे आहे तर ते म्हणे जमुना यमुना नदी जी आहे जी हरियाणातनं दिल्लीमध्ये येते तर त्याच्यामध्ये म्हणे विष कालवून दिल्लीकरांचा नरसंहार करण्यासाठी त्यांनी प्लॅन रचला आहे. या त्यांच्या आरोपांनी अरविंद केजरीवाल यांच्याबद्दल लोकांमधलं मत एकदम ढासळलं. कारण की राजकीय विरोध असू शकतो, वेगवेगळ्या पक्ष एकमेकांच्या त्यांचे ध्येयधोरणं वेगळी असू शकतात, तरी पण नरसंहाराचे असे आरोप आणि कुठ एका मुख्यमंत्र्यावर करणं, ते पण एका अशा पार्टीवर जी पार्टी केंद्रामध्ये सत्तेत आहे आणि भारतामध्ये जवळजवळ पंधरा राज्यांमध्ये त्यांची सत्ता आहे, तर अशा लोकांवरती असे बेजबाबदार आरोप आरोप करणं हे अतिशय निंदाजनक आहे आणि त्यामुळे एका संतापाची लाट अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्ध उमटली. तसेच दारू घोटाळा जो होता तर त्याबद्दल अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया, सत्येंदर जैन हे सगळे आम आदमीचे तीन प्रमुख नेते यांना गेल्या पाच वर्षामध्ये वेगवेगळ्या वेळेला तुरुंगवास भोगावा लागला होता. ईडीने त्यांना चार्जशीटमध्ये त्यांची नावं घातलेली आहेत आणि त्याबाबत पण अरविंद केजरीवाल यांची जी त्यांनी कधीच जनतेला खरं काय झालं आहे किंवा अशी त्यांची बाजू कधी मांडलीच नाही. भारतीय जनता पार्टी दिशाभूल करते, खोटे आरोप करते असंच ते बोलत राहिले. पण जसं म्हणतात तसं की तुम्ही जर का आपली सफाई देऊ शकला नाहीत तर मग जनता शेवटी आपला निर्णय स्वतः घेते. तिसरी गोष्ट अरविंद केजरीवालांच्या विरुद्ध गेली ती म्हणजे त्यांनी स्वतःसाठी बांधलेला तो भव्य शीश महाल. हो, अरविंद केजरीवाल जेव्हा दोन हजार पंधरामध्ये प्रथम सत्तेवर आले तेव्हा त्यांनी सांगितलं की मला एखादा टू बी एच केचा फ्लॅटसुद्धा चालेल राहायला, उगीचच भपका मला आवडत नाही, मी मोठ्या घरामध्ये राहायला जाणार नाही, मी सरकारी गाडी वापरणार नाही. तरी पण जवळजवळ चोपन्न कोटी रुपये खर्च करून कोविडच्या काळामध्ये त्यांनी आपला जो बंगला बांधून घेतला दिल्लीमध्ये, ज्याला त्यांनी शीश महाल नाव ठेवलं, ज्याच्यामध्ये कमोड जो असतो आपला शौचालयातला तो सुद्धा बारा लाखाचा कमोड त्यांनी त्यात बसवला. ह्या सगळ्या गोष्टी जशा बाहेर आल्या त्यावेळेला दिल्लीच्या जनतेला कळलं की अरविंद केजरीवाल बोलतात एक, करतात दुसरं, स्वतःला म्हणवतात की आपण आम आदमी आहोत, पण ते वागतात एखाद्या खास आदमीच्याही जास्त स्टाईलमध्ये.
तसंच त्यांच्या पक्षातल्या लोकांनी आता जी बोलायला सुरुवात केली आहे, त्यांच्या पक्षाची खासदार स्वाती मालीवाल हिला अरविंद केजरीवालांच्या घरामध्ये त्यांच्या स्वीय सहाय्यकांनी जी मारहाण केली आणि लाथाबुक्क्यांनी तिला तुडवलं आणि घराच्या बाहेर फेकून दिलं, ते प्रकरणसुद्धा अरविंद केजरीवालांच्या अंगाशी आलं. दिल्लीच्या जनतेला, खास करून महिलांना या गोष्टीचा प्रचंड राग होता आणि महिलांनी ज्या एरवी अरविंद केजरीवालांच्या बाजूनी, आप पार्टीच्या बाजूनी उभ्या राहायच्या, त्यांनी सुद्धा यावेळेला आपच्या विरुद्ध मतदान केलं, भारतीय जनता पार्टीच्या बाजूनी मतदान केलं. आणखीन एक गोष्ट जी अरविंद केजरीवालांना नडली म्हणजे गेली पाच वर्ष त्यांनी जे ज्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे मी यमुना नदी स्वच्छ करून देईन, तर ती स्वच्छ करण्याची तर राहूनच गेली. यमुना नदीचं एकंदर चित्र एखाद्या मोठ्या गटारासारखं आत्ता झालेलं आहे दिल्लीमध्ये, तर ती गोष्ट मी करू शकलो नाही. दिल्लीतले रस्ते मी युरोपियन रस्त्यांसारखे करीन म्हणून त्यांनी दावा केला होता, ते त्यांना जमलं नाही. आणि ह्या सगळ्याचं खापर अरविंद केजरीवाल फोडायचे कोणावरती, तर लेफ्टनंट गव्हर्नरवरती. ते म्हणायचे की लेफ्टनंट गव्हर्नर हा केंद्र सरकारचा एखादा म्होरक्या असल्यासारखा इथे दिल्लीमध्ये वावरतो आणि तो मला कामच करून देत नाही, आम्ही पाठवलेल्या फायलींवरती ते सह्याच करत नाहीत आणि त्यामुळे आम्हाला कामं करणं जमत नाही, असे राग त्यांनी गेली पाच वर्ष आलापले. शेवटी मला असं वाटतं की ह्या सगळ्याला कंटाळून दिल्लीच्या जनतेने विचार केला असेल की जर का अरविंद केजरीवालना पुन्हा निवडून दिलं तर हेच चित्र पुढे चालू राहील, ते केंद्र सरकारवरती दोषारोप करतील आणि आपली कामं होणार नाहीत. त्यापेक्षा एकदाच भारतीय जनता पार्टीला आपण जर का मतदान करून पुन्हा सत्तेत आणलं तर डबल इंजिनचा फायदा दिल्लीला होईल आणि दिल्लीची प्रगती होईल असा लोकांनी विचार केलेला असू शकतो. आणि त्यामुळे फ्लोटिंग वोटर जो होता जवळजवळ सहा टक्के, तो मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पार्टीच्या बाजूनी सर्वस्वी आला. तसंच इतर ज्या छोट्या छोट्या पार्ट्या लढतात, एम I am असेल, जनता दल युनायटेड असेल, एन सी पी असेल, अशा ज्या छोट्या पार्ट्या लढायच्या आणि मतं खायच्या, तर ह्या वेळेला जनतेने त्यांनासुद्धा पूर्णपणे नाकारून दिलं. आणि आत्ता जे चित्र उमटून आलेलं आहे तर आपला आम्ही जे सांगितलं पंचेचाळीस टक्केपर्यंत मतदान होऊ शकतं, तर आपला साधारण त्रेचाळीस टक्के मतदान खरं आत्ता झालेलं दिसतंय. भारतीय जनता पार्टीला च पंधरा जानेवारीला आम्ही म्हटलेलं चाळीस टक्क्यापर्यंत मतदान होईल, पण फ्लोटिंग वोटर त्यांच्या बाजूला गेल्यानंतर आणि तसंच ज्या छोट्या छोट्या इतर पार्ट्या आहेत त्यांचा जो मतदार होता त्यांना जी नेहमी पाच सहा टक्के मतं पडायची ती आता दीडच टक्का यावेळेला पडली असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचा वोट शेअर जवळजवळ एकोणपन्नास टक्क्यापर्यंत वाढला आणि त्यांना हा मोठा विजय त्यामुळे मिळालेला दिसतो. आणखी जाता जाता एक महत्त्वाची गोष्ट जी लोकांच्या नजरेत येत नाही आहे पण ती नमूद करणं अतिशय गरजेचं गरजेचं आहे.
निर्मला सीतारामन यांचं जे बजेट होतं यावेळेचं, ज्यामध्ये त्यांनी बारा लाखापर्यंत आयकर माफ केला मध्यमवर्गीयांसाठी, तर त्याचा मोठा परिणाम दिल्लीच्या निवडणुकांवरती झाला. दिल्लीची निवडणूक होती पाच फेब्रुवारीला, बजेट आलं एक फेब्रुवारीला आणि दिल्लीमध्ये जवळजवळ सत्तेचाळीस टक्के मध्यमवर्गीय आहेत आणि त्या लोकांना बारा लाखापर्यंत आपल्याला आयकर माफ झाला आहे, बारा लाख रुपयांपर्यंत आपल्याला आयकर भरायचा नाही, याचा अतिशय सकारात्मक परिणाम त्यांच्या मनांवर झाला आणि तो सगळा मध्यमवर्गीय भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहिलेला आपल्याला दिसतो. तसंच आणखीन एक गोष्ट होती, केंद्र सरकारनी सेंट्रल गव्हर्नमेंट एम्प्लॉईज म्हणजे केंद्रशासित कंपन्यांमध्ये म्हणजे गव्हर्नमेंट कंपन्यांमध्ये जे काम करतात असे जो नोकरवर्ग होता तर त्यांना आठवा वेतन आयोग लागू केला. हा वेतन आयोग म्हणजे अक्षरशः कर्मचाऱ्यांना एक प्रकारे लमसम बोनसच मिळतो दर पाच वर्षांनी, तर तो लागू केला असल्यामुळे दिल्लीमध्ये जवळजवळ तीन लाख फॅमिलीज, तीन लाख परिवार यांना त्याचा फायदा झाला. तीन लाख परिवार, एका परिवारामध्ये कमीत कमी तीन जण जरी असतील मतदार तर जवळजवळ दहा लाख मतांवरती त्याचा सकारात्मक परिणाम झाला. तर ह्या सगळ्या गोष्टींमुळे दिल्लीमध्ये सत्तावीस वर्षांच्या मोठ्या कालावधीनंतर भारतीय जनता पार्टीचं सरकार पुन्हा येत आहे. दिल्लीतल्या निवडणुकीचा आणखीन एक सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मतदारांनी स्वतः अरविंद केजरीवाल, त्यांचे जे डेप्युटी होते आपमधले नंबर दोनचे नेते मनीष सिसोदिया, सत्येंदर जैन जे जेलमध्ये होते, या तिघांनाही पराभूत पराभवाचा सामना करावा लागला. विद्यमान मुख्यमंत्री अतिशी ज्या होत्या त्यांनी कसाबसा आपली ती कशीबशी ती जागा आपली तीन साडेतीन हजार मतांनी राखली आणि आपची थोडी जरी लाज राखली. आता अरविंद केजरीवाल काय करतात, त्यांचं पंजाबमध्ये सरकार आहे, त्या सरकारचे मुख्यमंत्री भगवंत मान आहेत, तर अरविंद केजरीवाल पंजाबमध्ये मान यांना मुख्यमंत्रीपदी कायम ठेवतात का आपण स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करतात का पंजाबच्या आपल्या मंत्री मुख्यमंत्री आपला आहे, तिथे त्यांची फार मोठी मेजॉरिटी आहे, त्याच्या जोरावर ते राज्यसभेत येण्याचा प्रयत्न करतात, हे आता येणारा काळ आपल्याला सांगेल. पण तोपर्यंत दिल्लीत जे भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊ घातलं आहे तर त्या सरकारला आपल्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे भाजपाच्या डबल इंजिन सरकारमुळे दिल्लीची उत्तरोत्तर प्रगती होत जाईल, दिल्लीतले रस्ते सुधारतील, आयुष्यमान भारत योजना आणि पेन्शन स्कीम ज्या केंद्राच्या होत्या, ज्या अरविंद केजरीवाल यांनी अडवून धरल्या होत्या, तर त्या स्कीम्स दिल्लीमध्ये पुन्हा लागू होतील, तिथल्या लोकांना त्याचा फायदा होईल. आणि दिल्ली ही आपल्या देशाची राजधानी आहे, तर जगातल्या जशा इतर देशांच्या राजधान्या प्रगत आणि सुंदर असतात, तर तशाच प्रकारची दिल्लीची सुधारणा दिल्लीमध्ये दिसेल आणि भारतीय जनता पार्टीच्या राज्यामध्ये दिल्लीची उत्तरोत्तर प्रगती होईल, तिथले लोक आनंदी रा आनंदात राहतील आणि दिल्ली भारतीय जनता पार्टी मैं दिल्ली का नाम रोशन करेगी, अशा एक आशा व्यक्त करून मी इथे थांबतो. धन्यवाद.